रोखठोक व्यक्तिमत्व ठेवायचं, आपल्या निर्णयांवरती ठाम राहायचं म्हणजे आपण हट्टी आहोत का? किंवा आपण समोरच्या व्यक्तीचा आदर करत नाही असा होतो का? तर अजिबात नाही. रोखठोक असण्याचा, खंबीर असण्याचा अर्थ की आपल्याला आपल्या कृतीचा, निर्णयाचा उद्देश माहिती आहे. आपण काय करतोय आणि त्याने काय होणार आहे त्याची संपूर्ण जबाबदारी आपण स्वीकारलेली आहे. आपण योग्य दिशेने चाललेलो आहोत हे माहिती असणारीच व्यक्ती रोखठोक असू शकते, आपल्या निर्णयावरती ठाम राहू शकते असं मला वाटतं. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. तुम्हाला माहिती आहे, शहाणपण हे अ, भूतकाळातल्या अनुभवांमुळे येतं. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपल्याला शहाणपण येतं. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूच्या समाजाकडून आपण बऱ्याचशा गोष्टी शिकत असतो, पाहत असतो आणि त्यातून देखील आपल्याला शहाणपण येतं. कोणाच्या मनात काय चाललंय या गोष्टी जाणीवपूर्वक पाहण्याचा आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आपण आपल्यासारखंच समोरच्याला समजतो आणि आपण अगदी निखळपणे सगळ्या गोष्टी करत जातो आणि मग तिथे आपण चुकत जातो. आपल्या आजूबाजूला काय चाललेलं आहे, लोक कसे वागतायत, त्यांचे अनुभव काय आहेत, त्यातून आपण बऱ्याच गोष्टी शिकल्या पाहिजेत. आपल्या बुद्धीचा वापर करून आपण योग्य काय आणि अयोग्य काय याची निवड केली पाहिजे. ज्या वेळेला कठीण आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होते त्याच वेळेला तर आपण जे काही शिकलोय, आपला जो काही शहाणपणा आहे त्याचा योग्य वापर आपण केला पाहिजे. तशी सवय आपण स्वतःला लावून घेतली पाहिजे. सकारात्मकतेची बाराखडी अ, हे पुस्तक वाचत असताना काही ओळी आवडल्या की ज्ञान आणि शहाणपण या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ज्ञान म्हणजे नवीन गोष्टी मिळवणे आणि शिकणे व सुधारणा करत राहणे. हे मिळवलेलं जे ज्ञान आहे ते योग्य प्रकारे कसं वापरायचं हे ज्याला समजतं त्याला म्हणतात शहाणपण. आपण अनेक वेगवेगळ्या अनुभवांमधून, आजूबाजूच्या लोकांकडून बऱ्याचशा गोष्टी शिकतो, ऐकतो, त्यातून आपण शिकतो, आपण कसं काय केलं पाहिजे हे ठरवतो देखील. पण ज्या वेळेला प्रत्यक्ष वेळ येते त्यावेळेला मात्र आपण चुकीचा निर्णय घेऊन बसतो. आपण चुकीच्या गोष्टींना साथ आपल्याच नकळत देतो आणि इथेच आपण चुकतो. आणि म्हणूनच ज्या वेळेला आपण जो काही निर्णय घेणार असतो त्यावेळेला दहा वेळा आपण काय निर्णय घेतोय याचा विचार केला पाहिजे. बघा, आपल्याला एका चांगल्या दर्जाचं आयुष्य जगता येतं ही खूप मोठी गोष्ट आहे. आता चांगल्या दर्जाचं आयुष्य म्हणजे काय? तर आपल्याला चांगल्या विचारांच्या सानिध्यात जाण्याची संधी मिळत आहे. आपल्याला प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघता येत आहे. आपल्याला चूक काय, बरोबर काय यातला फरक कळू लागलाय.
आपल्याला स्वतःचा वेळ कुठे आणि कितपत दिला पाहिजे याची जाणीव होऊ लागली आहे. आपल्यासाठी, आपल्या प्रगतीसाठी काय बरोबर आहे आणि काय चुकीचं आहे हे आपल्याला समजू लागलेलं आहे. आपल्या आजूबाजूची परिस्थिती कशीही असली तरी आपल्याला आपल्या प्रगतीवरती लक्ष केंद्रित करायचे आहे याची आपल्याला जाणीव झालेली आहे. प्रत्यक्ष कधी अप्रत्यक्ष आपली कर्तव्य पूर्ण करत असताना स्वतःला एका अंतरावर आपण ठेवलं पाहिजे हे आपल्याला स्पष्ट होत चाललेलं आहे. आपल्याला काय करायचं नाहीये याची यादी वाढत चालली आहे, ज्यामुळे आपल्याला काय करायचं आहे त्या गोष्टी आपोआपच होत आहेत. आपण सातत्याने आपल्या मनावरती आणि आपल्या भावनांवरती काम करतोय आणि म्हणूनच आपलं आरोग्य छान होत चाललेलं आहे. आपलं मन उत्साहाने भरून येतंय. आपण जास्तीत जास्त वर्तमानात राहायला शिकलोय. या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या जीवनाचा दर्जा वाढत चाललाय. भौतिक गोष्टींचं सुख अनुभवणं ही उत्तम गोष्ट आहेच, पण जेव्हा आपण आपल्या आतून सुख उपभोगायला सुरुवात करतो ना, त्या वेळेला अशा गोष्टी आपोआप घडायला लागतात ज्या आपल्याला आतून आनंद देतात आणि आपल्या विचारांना स्पष्टता देतात. विचारांची स्पष्टता आपल्याला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाते, जिथे कदाचित आपल्या विचारांना समजून घेणाऱ्यांची संख्या कमी असेल, पण आपल्या आतला आनंद कमी झालेला नसतो. आपण स्वतःमध्ये स्वतः सोबत रमू लागतो आणि खऱ्या अर्थाने जीवन जगू लागतो. अनेक वेगवेगळ्या त्रासदायक परिस्थितींमधून गेल्यानंतर एक स्टेज अशी येते जिथे आपण स्वतःला आतून आनंदी करण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्याला समजलेलं असतं की बाहेरचं जग हे खूप वेगळं आहे. आपण कोणासाठी कितीही केलं किंवा आपण कितीही वरवरच्या गोष्टींचा आनंद घेण्याचा प्रयत्न केला तरी देखील त्या गोष्टी आपल्या चांगल्या दर्जाचं आयुष्य जगण्यासाठी पुरेशा नाही आहेत. आपल्याला आपल्या कर्मांवरती विश्वास ठेवून फक्त पुढे आणि पुढे चालत राहायचंय. कधी एखादी गोष्ट आपण खूप हट्ट करूनही आपल्याला मिळत नाही, त्यावेळेला लक्षात घ्या की कोणती तरी ऊर्जा आपलं संरक्षण करतेय. कदाचित आपल्या म्हणण्याप्रमाणे जर गोष्टी झाल्या असत्या तर आपला त्रास वाढला असता किंवा आपल्या प्रगतीमध्ये अडचणी निर्माण झाल्या असत्या. आणि म्हणूनच कोणती तरी अशी ऊर्जा आहे जी आपल्याला अशा अनेक ऊर्जांपासून दूर ठेवते, सुरक्षित ठेवते की ज्याचा आपल्याला त्रास होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आपल्यातलं जे शहाणपण आहे ते बाहेर काढायचं आहे. आपण ज्या काही गोष्टींचं ज्ञान घेतलेलं आहे त्या प्रत्यक्षात वापरायला सुरुवात करायच्या आहेत आणि आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आयुष्य जगण्याचा प्रयत्न करायचा आहे.